नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणात आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आता गावी आलो आहोत. तो ऊन बघू शकता, खूप सारं ऊन आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ वगैरे काय करायला मिळत नव्हते आपल्याला. तर आज आपण गावी आहोत. तर बघू शकता गवत वगैरे पण खूप सारं आहे, बघू शकता. काजूचे वगैरे जे झाडं आहेत ते आपलीच आहेत. ही सर्व शेती करायचं ह्या साईडला आपण. डोंगर पण बघू शकता. तर आपण आता खाली जात आहोत, ते तुम्हाला दाखवतो, थोडं कंटिन्यू राहा. ऊन खूपच असल्यामुळे काही घराच्या बाहेर पण पडायला वाटत नाही मित्रांनो, खूप सारं ऊन आहे. आणि गवत वगैरे पण अजून खूप प्रमाणात आहे का. तर आपल्या सरला वाटण जायचं आहे. चला तर मग कंटिन्यू राहा, पुढे तुम्हाला दाखवतोच. आणि कोण आपल्या चॅनल नवीन असेल मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. हे सगळी काजूची झाडं आहेत ह्या साईडला. ऑल टोटल बहुतेक काजूची बागेत खूप आहे आमच्या इकडे कोकणात. तर भरपूर सारे काजू आणि आंब्यांची बागा तुम्हाला बघायला मिळते मित्रांनो. तर आता सीझन पण आहे, तो काजूंचा वगैरे सीझन आहे. कलम वगैरे पण मोहरलेत, फणसं वगैरे पण झालेत. मोस्टली आता दोन ते अडीच महिन्यांनी तेही खायला मिळतीलच. तर बघू शकता. आणि हा व्हिडिओ आपण दोन पार्टमध्ये करूया मित्रांनो. आपण तुम्हाला वाघाचं बिल आणि सायलीचं बिल एकाच ठिकाणी आहे, तेही तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो शेवटपर्यंत, पुढे तुम्ही बघालच. तर कंटिन्यू राहा. तर ही अशी वाट, ह्या वाटेनं आपल्याला जायचं आहे.
बघू शकता काजू वगैरे, करवंदाचे झाड आहेत, त्यांना देखील आता फुलं वगैरे येतीलच. ही वाट आहे आपली, ह्या वाटून आपण असं नदीकडे जाणार आहोत. खूप दिवस व्हिडिओ करायला मिळत नव्हते, आजीची तब्येत वगैरे ठीक नव्हती, आजी ऑफ झाल्यामुळे व्हिडिओ देखील पण करायला जमत नव्हतं आपल्याला. तर आता वेळ भेटला तर आपण मुलं जाऊयात. तर ह्या वाटण सरळ जायचं आपल्याला खाली. आणि इथे हा जे खड्डा उकरला ना मित्रांनो, बघू शकता इथे हा सायलीने उकरलेला आहे. हे सायलीच असे हे करतात मुळकुंड खाण्यासाठी वगैरे, इथे पण बघू शकता. तर ह्या वाटण आपल्याला असं जायचं आहे. वैशिष्ट्य बोलत ना तर मित्रांनो इकडे खूप छान वाटतं, गारवा आहे, खाली नदी आहे आणि नदी शेजारी लागून वाघाचं आणि सायलीचं बिल आहे. हे जे उकरलं ना मित्रांनो, हे वाघाने हे केलेलं आहे. इकडे वाघ वगैरे पण खूप प्रमाणात आपल्या गावाला, बिबट्या बोला, मोठा वाघ बोला, आपल्या गावातनं 15 दिवसांनी 1-2 तरी कुत्रे घेऊन जातातच. जेवढे बाळगतात तेवढे ते कमी करतायत. सध्या हाच पिरियड चालू आहे. इथे पण बघू शकता, इथे पण हे वाघानंच केलं नाही. हे देखील एक निशाणी म्हणून ते ज्या ज्या एरियामध्ये फिरतात तिथे काय ना काहीतरी ते ठेवून जातातच. जसं कुत्र्याचं बोला, कुत्रा कुठेही गेला की तो एक लघवीच्या मार्फत तो आपला एक निशाणी सोडत जातो, त्या पद्धतीनंच आहे ते. तर असंच आपल्याला खाली जायचं आहे. हे फणसाचं झाड आहे, हे आपलं झाड आहे आमचं. तर अजून त्याला लागलेत नाही फणस वगैरे. खूप मोठा फणस आहे लांबड्यातला. तर या वाटून सरळ जायचं आपल्याला. इकडे बघू शकता डोंगर वगैरे, झाडं वगैरे. उन्हाळ्याचा एक वेगळाच फील होतो. जर एकदम नक्की वेळ भेटला तर फिरत जा मित्रांनो, थोडा माइंड पण फ्री राहतो. कामाच्या वगैरे याच्या कामात असताना वेळ काही भेटत नाही, फॅमिलीला देता येत नाही अथवा घरात देखील येत नाही. तर जेव्हा पण भेटेल ना त्यावेळेस मनसोक्त फिरून घ्या.
इथे बघू शकता उंच एवढा सारा उंचावट असा जो डोंगर आहे आणि ह्या डोंगरातून एक पाण्याचा झरा इथे असतो. बघा इथे आता पाणी नॉर्मल आता आटलं आहे, नाही तर पूर्वी मेपर्यंत इथे पाणी राहायचं. इथं गारवा जे दिसतंय त्या ठिकाणी, हे बघा इथं पण बघू शकता अजून पाणी हे होतं आहे, पाझरतं इथून. तर मेपर्यंत इथं पाणी असायचं, पण इथं पूल बांधल्यामुळे सुरुंग लावला होता पूर्वी, खूप वर्ष झाली, 7-8 वर्षापूर्वी. तिथून ते पाणीच हे होऊन गेलं मित्रांनो. कातल फाटल्यामुळे पाणी शायद ते आता खालूनच मुरतं. आता पूर्वी मेपर्यंत पाणी असायचे इथे. ही सागाची झाडं आहेत. ऊन पण बघू शकता तुम्ही. ह्या वाटेनं आपण आलो आहोत. असंच आपल्याला आता खाली जायचं आहे. ही खाली नदी आहे आणि वाट गेली नदीकडे. तर असंच आपल्याला खाली जायचं आहे. ऊन पण खूपच प्रमाणात आहे आणि तेवढा गारवा देखील वाटतं आहे, का वाटत नाही जायला पण जाते वेळी खूप चढण असल्यामुळे थोडं दम लागतो. आणि मित्रांनो जो कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि एकदा कमेंटमध्ये नक्कीच कळवत जा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, जेणेकरून आपल्याला देखील व्हिडिओ बनवायला खूप प्रोत्साहन मिळेल त्यातून. आणि ते हे जे तुम्हाला वाघाचं बिल बोलतो आहे मित्रांनो, तर वाघाचं आणि ते सायलीचं बिल आहे. पण ते सायलीचं बिल असं आहे मित्रांनो की ते बिल कमीत कमी 2 ते 3 किलोमीटर अंतरावर ते बाहेर पडलं आहे, पूर्ण कातलातून आहे. तर 2 ते 3 किलोमीटर अंतरावरनं ते बाहेर पडलं आहे बिल. ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवतो, तर कंटिन्यू राहा मित्रांनो पुढे.
बघू शकता. आणि आता हे समोरचं झाड दिसतंय मित्रांनो, हे बोंडांचं झाड आहे. त्याच्यामध्ये आपण अगोदर एक व्हिडिओ पण बनवलेला आहे याच्यावर बोंडांचा. तर बोंडांचा सीझन नाही, आता होऊन गेला तो सीझन संपला. तो बारे नोव्हेंबर डिसेंबर या 2 महिन्यामध्येच असतात ते. त्याच्यानंतर मोस्टली नसतात बोंडं, क्वीनची जर भेटली तर, नाहीतर तेही नाही. तर हा सरळ गेला आहे, आपलं जे गरम पाणी आहे त्या साईडला गेलं आहे. आणि हा जो मी तुम्हाला बोलला ना पूल मित्रांनो, हा बांधलेला आहे गावासाठी. ह्याच्या पलीकडे एक गाव आहे, त्या गावाला जाण्याकरिता पावसाचं खूप सारं पाणी असतं म्हणून जायला जमत नव्हतं, तर हा पूल बांधला आहे. खूप वर्षापूर्वीचा पूल आहे. तर ह्या पुलासाठी लागण्यासाठी दगड वगैरे ते सुरुंग लावलेला, त्याच्यामुळं ते वरचं जे कातलाचं पाणी होतं ते कातल वगैरे धबाकल्यामुळे पाणी ऑटोमॅटिकली आता मुरून जातं. बघू शकतो हे आम्ही इथं धरण बोलतो ह्याला. हा पाट गेला आहे ना, तो खाली बागायत आहे तिकडे गेला आहे, तोही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओमधून. तर हे धरण आम्ही बोलतो ह्याला. इथे खूप डीप आहे, खूप खोल आहे इथे मध्ये. तर आम्ही ते पवायला येतो. आणि अष्टाचं झाड आहे, या झाडावरून आम्ही उड्या देखील इथं मारतो. खूप मजा करतो पावसाळ्याचे देखील इकडे येतो आम्ही. तर अशा ठिकाणी मित्रांनो जाताना जर पोहायला येत असेल तरच नदीमध्ये किंवा पाण्यामध्ये उतरायचा, जर नसेल जमत तर तिथे बिलकुल पण रिस्क घेऊ नका. आपण मजा मस्ती करण्यासाठी, आपण आनंदासाठी ट्राय करतो आणि नको ते घडून जातं. तर काळजी घ्या मित्रांनो. आणि कोणाला पोहण्यासंदर्भात पण जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आपण ती ट्रिक देतो, त्याच्यावर पण देखील आपण व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत. आपल्याला वेळ भेटत नाही त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही करायला जमत नाही, तर टाईम काढून त्याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. जे कोण नवीन असतात पोहणार त्यांना जमत नाही, तर त्याच्यावर कसं काय केल्यानंतर आपण शिकू शकतो का कसं पोहू शकतो, ऐनवेळी जर आपण असं प्रसंगामध्ये अडकलो तर आपण त्याच्यातनं कसं बाहेर पडू शकतो, त्याच्यावर देखील तुम्हाला मी व्हिडिओ बनवीनच.
तर आपला सरळ असं खाली जाऊयात. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि हे सर्व इकडे जे आता मोकला दिसेल ना मित्रांनो, तो मोस्टली तर इकडं सर्व असं कंपाऊंडच करतात, काजूची बोला किंवा कळमांची बोला, कारण शेती वगैरे फार कमी प्रमाणात करतात आता. पूर्वी करायचे पण आता नाही करत तेवढी, कारण डुकरं वगैरे बोला, बाकी अन्य प्राणी माकडे खूप सारे नुकसान करतात शेतीचे. तर ही आपली नदी आहे. पावसाळ्याचं खूप पाणी असतं इकडे. अर्ध त्या कट्टा आहे ना, त्या कट्ट्याच्या वरतून सारं असतं इकडे, वरपर्यंत पाणी जातं. त्याच्यामुळं हा ब्रिज टाकलेला आहे. तर हा ब्रिज टाकलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, हाच तो ब्रिज आहे. तर सुरुंग लावला गेला आणि पाणी वगैरे नाही येणार झाला पाण्याचा, तर हीच जागा आहे ती. त्यावेळेला दगडांची खूप दगडा वगैरे भेटत नव्हते. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो.